आता कसं आहे, आता आमचे शहरामध्ये संधान साहेबाचा जोर आहे.
संधान साहेब येतील असं तुम्हाला वाटतंय का?
हो हो हो, कारण की <clears throat> आमचे विवेक भैयाचे चांगले काम आहे.
तुमचं विवेक भैयांबद्दल काय मत?
नाही, विवेक भैया फार युवक नेते चांगले आहे आणि ते चांगले काम करतात.
आतापर्यंत गावाचा काय विकास झालाय त्यांच्या नेतृत्वाखाली जर तुम्हाला म्हणायचं तर?
नाही, बरंच ते कामं करतात. प्रत्येक त्यांचे प्रत्येक जे लोक त्यांच्याकडे जातात ते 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 अडीअडचणी ते सोडवतात ते.
पराग संधान साहेबांबद्दल काय मत आहे तुमचं?
नाही, पराग संधान साहेब चांगले माणसं आहे ते आणि गोरगरिबांची समस्या सोडवतात ते.
आतापर्यंतच्या ज्या पाण्याच्या, रस्त्याच्या, धुळीच्या अडचणी आहेत त्याच्यावरती तुमचं काय मत आहे?
नाही, चालू ते साफसफाई तर नगरपालिका करतात ना, नगरपालिका करते ते.
पण लोकांनी तर अडचणी सांगितल्या की स्वच्छता नाहीये, शौचालय बांधत नाहीये, चांगले नाहीये वगैरे, तर मग त्याचं काय मत?
नाही, हाय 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 हाय.
मग तुमची अपेक्षा आहे काय त्यांनी ह्याच्या पुढे आल्यानंतर, निवडून आल्यानंतर कामं करावे म्हणून?
करतील करतील, 100% करतील, ही गॅरंटी आहे आम्हाला.
तुम्हाला एवढा विश्वास काय आहे?
आम्हाला विश्वास आहे कोल्हे साहेबांवर. स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब, त्यांनी 40-50 वर्ष त्यांनी कोपरगाव त्यांनी सांभाळलेलं आहे, ते सांभाळतील आणि सांभाळून राहिले आतापर्यंत ते.
नगराध्यक्षपदी पराग संधान निवडून आले पाहिजेत.
तुम्हाला का बरं असं वाटतं की पराग संधान साहेबच निवडून आले पाहिजे? त्यांचा तुम्हाला काय अनुभव आहे आणि तुम्हाला का बरं एवढा विश्वास आहे त्यांच्यावर?
नाही, काय आहे का, केंद्रात सत्ता भाजपची, महाराष्ट्रात सत्ता भाजपची, तर सत्ता जर असली तर मग गावातले कामं होतील, विकास कामं. आणि त्यातल्यात संधान साहेबाचं मेन पॉईंट असा आहे का जिथं काही आपत्ती येते तिथं ते प्रथम जाऊन त्यांना मदत करते, त्यामुळे ते निवडून येतील.
मग आता विवेक कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली ते काम करणार आहेत, मग विवेक कोल्हेंबद्दल तुमचं काय मत आहे?
तर विवेक कोल्हेंचं कामं चांगलंच आहे ना, जसं त्यांच्या आईचं होतं, ताईंचं आमदार झाले त्यावेळेस 5 वर्ष चांगले कामं केले त्यांनी.
मग तुम्हाला असं वाटतं की ते निवडून आले पाहिजे?
हो, ते निवडून आले पाहिजेत, सत्ता त्यांचीच आली पाहिजे तर नगरसेवक बी त्यांचेच आले पाहिजेत.
आता काही लोकांचा आरोप होता की काका कोयटे ते नगरसेवक होते आणि त्यांच्या पत्नी नगराध्यक्ष होत्या आणि त्यांच्या काळात कामं झाले नाही, याच्यावरती तुमचं काय मत आहे?
खरी गोष्ट आहे, त्यावेळेस कामच नाही झाले, पार गटरीचे एकदम तुडुंब व्हायच्या. ते एक नगरसेवक होते शिवसेनेचे रमेश वाघ, त्यांनी त्यांच्या टेबलवरती घाण आणून टाकली होती, त्यामुळे कामं झालेच नव्हते त्यांचे.
मग तुमचा पूर्णपणे विश्वास यांच्यावरती आहे?
हो, कोल्हे पार्टी, भाजप, पराग संधान.
तुमचा विश्वास आहे?
संधान साहेब.
तुम्हाला पूर्ण विश्वास आहे का ते निवडून येतील?
100%.
आणि असं का वाटतं तुम्हाला की त्यांनी निवडून यावं म्हणून?
का बरं त्यांनी जनतेसाठी भरपूर काही कामं केलेले आहे. दिवस रात्र आमच्यासाठी पळालेलं पण आहे. आम्ही सांग महापूर असो किंवा कोरोना काळ असो, बाकी इतर काही गोष्टी असो, कोणाच्या घरी दुःख सुख असो, ते धावून येतात कधी पण.
जसं की
इतके वर्ष ते नगराध्यक्ष कधी गल्लीत आलेच नाही आमच्या, कधी आम्हाला ढोगून सुद्धा बघितलं नाही, कधी कोणाची इथं काय कोणाची इथं काही नाही म्हणून.
मग तुम्हाला असं वाटतं की पराग संधान साहेबांनी निवडून यावं?
100% निवडून येतील. भैयासाहेब ते असे की ते आमच्यासाठी हिरो आहे, आमच्यासाठी मालिक, हे देवता आहे आमच्या ते.
तर तुम्हाला पूर्णपणे असं वाटतं की
100%, 100%, 100.
आता कमळ निवडून आलं पाहिजे.
पराग संधान साहेब,
पराग संधान साहेब
तुम्हाला एवढा विश्वास काय त्यांच्यावर?
चांगलं, त्यांनी आता 9 वर्ष चांगलं काम केलेलं आहे कोपरगावमध्ये.
आता ते विवेक कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहेत पराग संधान साहेब, मग याच्यावरती तुमचं काय मत?
चांगलं आहे. कोल्हे साहेबांच्या पहिल्यापासून कोल्हे घराण्याचं योगदान आहे कोपरगावसाठी. अनेक कामं त्यांनी केलेले आहे आमदारकीच्या माध्यमातून. बिपिनदादा, विवेक भैया, स्नेहलता ताईंचे कामं अत्यंत चांगले आहेत कोपरगावमध्ये.
मग विवेक भैयांबद्दल तुमचं काय मत?
एकदम चांगलं आहे. तरुण नेतृत्व हे युवकांच्या हातातच गेलं पाहिजे. आता आमच्यासारखे हे झालेले लोक आता हे झालेले आहे, तरुणांच्या हातात सत्ता गेली पाहिजे आणि अत्यंत उत्कृष्ट नेतृत्व आहे.
तुम्हाला असं वाटतं की ते काम करतील?
हो, 100%.
आता अनेक लोकांनी आरोप केलेत की धुळी, स्वच्छता, शौचालय या सगळ्याचे कामं अडचणीत अडकलेल्या आहेत, अजून अडचणी वाढत चालल्यात, मग ह्या पूर्ण होतील का?
अहो, धूळ आणि हे आता हे तर रस्त्याची तर हे आहेच पहिल्यापासून. रस्ते जे आहेत हे गेले 7-8 वर्षापासून आणि याला जबाबदार ते त्यावेळेचं प्रशासन. तर 9 वर्ष, 4 वर्ष प्रशासकीय राजवट असल्यामुळे आणि 5 वर्ष ते विरोधी सत्ता होती, सर्व जबाबदार आहे त्याला. धूळ आणि हे गेले 10 वर्षापासून असेच आहे कोपर.
मग तुम्हाला असं वाटतं का की आता बीजेपी आल्यानंतर, पराग संधान साहेब आल्यानंतर कामं होतील?
100%. पराग संधान साहेब हे असे आहेत, त्यांनी 9 वर्ष कंप्लीट ग्राउंड लेवलला राहिले, म्हणजे कंप्लीट गल्ली बोळ पार संपूर्ण माहिती. सुरुवातीला ते लोक म्हणायचे बाबा हे माहिती नव्हते, ते परिचित नव्हते. आता 9 वर्ष त्यांनी संपूर्ण समस्या त्यांना माहिती आणि एकमेव माणूस येतो की त्या सगळ्या परिस्थिती माहीत असल्यामुळे सर्व कामं होतील. धूळ तुम्हाला दिसणार नाही, रस्ते चांगले होतील, काहीच अडचण येणार नाही.
धन्यवाद.
पराग संधान साहेब.
तुम्हाला पूर्ण विश्वास आहे का त्यांच्यावर?
हो.
आणि का त्यांनी निवडून यावं असं तुम्हाला वाटतं?
ते गावाचा विकास करू राहिले.
आत्तापर्यंत काय विकास झालाय असं तुम्हाला वाटतं? आत्तापर्यंत काय विकास झालाय असं तुम्हाला वाटतं आणि ह्यापुढे ते करतील असं तुम्हाला वाटतं?
ते BJPचे उमेदवार आहे आणि वरती सत्ताधारी पक्ष आहे, त्यामुळं ते 100% विकास कामं करतील.
आता विवेक कोल्हेंबद्दल तुमचं काय मत?
विकी भैया युवा नेते आणि त्यांना पक्षामध्ये चांगलं स्थान आहे. आता अमित शहा येऊन गेले, त्यांनी पण भैयाला फ्युचरमध्ये त्यांना ते मोठं पद देतील.
तुम्हाला असा पूर्ण विश्वास आहे त्यांच्यावर?
हो.
म्हणजे मग पराग संधान साहेब हे विवेक कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली काम करणार, मग याच्यावर तुमचं काय मत आहे?
हो, नक्की करतील ते.
तुम्ही सांगा, कोण निवडून येईल?
पराग संधान.
तुम्हाला पूर्ण विश्वास आहे का ते
हो, 100%.
का बरं तुम्हाला आतापर्यंत त्यांचे काय कामं दिसले त्याच्यावर?
गेल्या 8-9 वर्षापासून चांगलं काम करता येते.
मग त्यांनी निवडून आल्यानंतर कामं करतील असं तुम्हाला वाटतं?
हो, 100%. त्यांच्या मागं विवेक भाया कोल्हे, बिपिनदादा आहे, ताई आहे, त्यामुळं.
मग विवेक भैयांबद्दल तुमचं काय मत?
चांगलं मत आहे. तरुण उमेद, तरुण म्हणजे चांगलं आहे, विजन चांगलं आहे विवेक भायांचं.
मग आता त्यांच्या नेतृत्वाखाली पराग भैया काम करणार आहेत, मग याच्यावर
हो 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 100%.
त्यांचं काम होईल असं?
हो हो.
मग तुम्ही तुमचं मत पराग संधान साहेबांना?
100%.
तुम्हाला काय वाटतं?
पराग संधान निवडून.
तुम्हाला 100% विश्वास?